FLASH मराठी न्यूज नवापूर, आवाज अन्यायाविरोधाचा.
दिराने केली वहिनीची हत्या, नवापूर शहरात खळबळ. नवापूर पोलिसांनी तात्काळ दोन संशयितांना केली अटक. दिराने वहिनीची हत्या केल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. दरम्यान या घटनेचा नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर शहरातील आदर्श नगरात बुधवारी दुपारी 12:30 वाजेच्या पूर्वी ही घटना राहत्या घरी घडली आहे. गळा आवळून दिराने वहिनीची हत्या केली असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली. घरगुती वादाची तक्रार मयत महिलेने धुळे येथील जमातीच्या वरिष्ठांकडे केल्याने त्या गोष्टीचा राग डोक्यात ठेवून ही हत्या करण्यात आली, असे पोलीस तपासातून समोर आले आहे. वहिनी रुखसाना आसिफ खाटीक, वय 32, हे मयत महिलेचे नाव आहे. तर तोसिफ छोटू खाटीक, 32, व त्याचा साथीदार संतोष गावित, राहणार वासदा, हे संशयित आरोपींचे नाव आहे. वहिनीची हत्या केल्यानंतर आरोपी दीर व त्याचा साथीदार याने निशान कंपनीच्या कार क्रमांक MH 04 FF 5035 गाडीमध्ये प्लास्टिक पिशवीत मृतदेह ठेवून नवापूर तालुक्यातील करंजी रस्त्यावरील मोहम्मद आमलीवाला यांच्या पोल्ट्री फार्म शेजारी कोंबड्या डिस्पोज करण्याच्या खड्ड्यात टाकून दिला. त्यानंतर नातेवाईकांनी तिचा शोध घेतला तर त्या कुठेही मिळून आल्या नाहीत. 11 सप्टेंबर रोजी रुखसाना खाटीक यांची मिसिंग झाल्याची तक्रार पती आसिफ यांनी दाखल केली होती. पोलिसांना घटनेची माहिती मिळाली असता नंदुरबार पोलीस निरीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी पथक तयार केले व पोलिसांनी चौकशी केली असता खुनाचा छळा लागला. दोन्ही संशयित आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यात आले. संपूर्ण तपास केल्यानंतर दोन्ही संशयित आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
FLASH मराठी न्यूज नवापूर, आवाज अन्यायाविरोधाचा.